तर आत्ताची मोठी बातमी, मुंबईमध्ये मनसेचं आंदोलन सुरू झालंय. हिंदी सक्तीविरोधात मनसे आक्रमक झालेली आहे. हिंदी भाषेच्या पुस्तकांची होळी केली जाते. हिंदी सक्तीविरोधात मनसेकडून हे आंदोलन केलं जाते. 11:30 वाजता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन हिंदी सक्ती मान्य करणार नाही असं म्हटलं होतं आणि त्यानंतर आता मनसेकडून हिंदीच्या पुस्तकांची होळी केली जाते.
माननीय राज ठाकरे साहेबांनी सरकारला पत्र दिलं की मराठी भाषा ही पहिलीपासून पाचवीपर्यंत सक्तीची करू नका हे सांगितलं असताना देखील आणि सगळ्या मराठी जेवढे मराठी प्रेमी आहेत या महाराष्ट्राच्या जनतेने सांगितल्यानंतर सरकारने तशी आश्वासन देखील दिलं होतं की आम्ही मराठी सक्तीची करणार नाही, परंतु तरी देखील शाळांमध्ये आजपासून हा सगळा कुठला तो खोटेपणा त्यांच्यासमोर दाखवून आज शाळेला पहिलीपासून पुन्हा एकदा हिंदी ही भाषा सक्तीची किंबहुना हिंदी शिकवायची अशा पद्धतीचं त्या लोकांनी शिक्षण सुरू केलेलं आहे आणि याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिला विरोध करते.
अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून.
आणि म्हणून ही हिंदीची पुस्तकं जी आमच्याकडे आहेत त्या पुस्तकं जाळत नाही आहेत, परंतु त्या पुस्तकाचं देखील त्याचं पानं जी आहेत ते आम्ही जाळतोय आणि हा सरकारला निषेध, सरकारला जाहीरपणे आम्ही
वैदेही, काही वेळापूर्वीच राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावेळेला त्यांनी इशारा दिला होता की जर हिंदी भाषेची सक्ती केली जाईल तर आंदोलन केलं जाईल आणि जबाबदारी सरकारची असेल आणि आता आंदोलनाला सुरुवात झाली.
इशारा देतोय
नक्कीच आपण बघतोय की राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन हिंदी भाषेच्या सक्तीबद्दल असलेल्या सरकारच्या धोरणाचा विरोध केलेला आहे.
नाही याची देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना काळजी घेईल. आणि म्हणून हा निषेध म्हणून आता आम्ही हे जाळतोय, ह्याचा निषेध आम्ही निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना
त्याचप्रमाणे त्यांना मुख्याध्यापक यांना देखील पत्र लिहिलेलं आहे आणि आज ते पत्र मनसेचे सर्व कार्यकर्ते अनेक शाळांना वितरित करणार. मात्र तत्पूर्वी आपण बघितलं तर हिंदीचं पुस्तक जाळून मनसेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपला विरोध देखील दर्शवलेला बघायला मिळतोय, कारण हिंदीची पुस्तकं त्या ठिकाणी छापून आली होती आणि त्यानंतर सरकारची जी भूमिका बघायला मिळाली त्याच्यावर राज ठाकरे यांनी जी आक्रमक भूमिका मांडलेली आहे त्या आंदोलनाला आता सुरुवात झाली आहे असं देखील आपण म्हणू शकतो.
ठीक, वैदेही, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईमध्ये मनसेनं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
आम्ही निषेध सरकारचा आम्ही करतोय आणि पूर्णपणे हा निषेध करून हे आम्ही या भाषिकाचं पहिलं शेवटचं बाण काढून निश्चितपणे विद्येला जाळायचं नाही याची देखील आम्ही भान ठेवून.